ठाण्यात शिंदे येऊन पोहोचलाय. होय, गणेश नाईकांनी चौदा गावांच्या समावेशाला विरोध करतानाच नालायकांच्या हाती सत्ता देऊ नका असं म्हणत एकनाथ शिंदेंना डिवचलंय. तर त्याला शिंदे सेनेनंही जशास तसं उत्तर दिलं.
मी माननीय मुख्यमंत्र्यांना, आम्हाला ही गावं चौदा गाव आमच्यात नको आहेत. माननीय मुख्यमंत्री नाईक साहेब, आता ही निवडणूक लागली, आता निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यानंतर ही गावं आपण बाहेर काढू. ही गावं निश्चित बाहेर निघतील. त्या गावांचे जसं बाबा ती, ती लोक आमचीच आहेत, परंतु त्या कोणाच्या तरी लढीतून निर्माण झालेल्या गोष्टीचा बोज आमच्या नवी मुंबई जनतेवर का आम्ही टाकू? नवी मुंबईच्या रस्त्याची अशी रचना केलेली आहे, परंतु भविष्यकालाची आणि या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना, तर समजा वाट वाटवलं झालं समजा या शहरात.
हे सगळं बोलत असताना हे सगळं माननीय मुख्यमंत्री महोदयांना मान्य आहे का, हे पहिले त्यांनी विचारून घ्यावं आणि मग डायरेक्टली इनडायरेक्टली आरोप प्रत्यारोप करावे. आता मला असं वाटतं की वाण नाही गुण काही लोकांना लागतो, तसं शिवीगाळ करण्याचा गुण त्यांना पण लागला आहे. पण ते असं म्हणाले की नालायकांच्या हाती सत्ता देऊ नये, नवी मुंबईची जनता त्यांच्या हातामध्ये सत्ता देणार नाही, हे निर्विवाद सत्य आहे. त्याच्यामुळे नालायक कोण आहे याचा अभ्यास तुम्ही करावा.
खरं तर गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे हा संघर्ष जुना आहे. त्याला नवी फोडणी मिळाली ती नवी मुंबईत चौदा गावांचा समावेश करण्यावरून. मात्र हा वाद नेमका काय आहे पाहूयात. श्रीकांत शिंदेंच्या कल्याण डोंबिवली मतदारसंघातील चौदा गावांचा नवी मुंबई महापालिकेत समावेश करण्याचा निर्णय शिंदेंनी घेतलाय. या निर्णयाला गणेश नाईकांनी प्रखर विरोध केला. चौदा गावांचा समावेश केल्यास महापालिकेवर आर्थिक भार वाढेल असा नाईकांचा दावा आहे. त्यामुळे नाईकांनी शिंदेंच्या निर्णयावर स्थगिती आणण्याची मागणी केली. गणेश नाईकांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश झाल्यानंतर भाजपनं नाईकांना पालघरचं पालकमंत्रीपद दिलं, तर नाईकांनी शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी आणि शिंदेंना अस्थिर करण्यासाठी थेट जनता दरबार घ्यायला सुरुवात केली. एवढंच नाही तर नाईकांनी ठाणे जिंकण्याचा निर्धारही व्यक्त केला.
मंत्रिमंडळात शिंदे सेना विरुद्ध भाजप असं कुरघोडीचं राजकारण सुरू असल्याची चर्चा आहे. त्यातच आता गणेश नाईकांनी नवी मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात शिंदेंची कोंडी करायला आणि शिंदेंवर टीका करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे ठाण्यात शिंदेंची कोंडी करत त्यांना ठाण्यापुरतंच मर्यादित ठेवून राज्यभर आपला प्रभाव वाढवण्यासाठी ही भाजपची रणनीती आहे का, असाही प्रश्न विचारला जातोय. मात्र ठाणे जिल्ह्यात भाजप विरुद्ध शिंदे सेना हा संघर्ष वाढत गेल्यास त्याचा फटका महायुतीलाच बसण्याची शक्यता अधिक आहे. विकास काटेसह विकास मिरगणे, Saam TV news.